राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त Rajkiyaliveवर.
कोल्हापूरच्या शांत संध्याकाळी एक हृदयविदारक घटना घडली. मला माझ्या चारित्र्यावर अभिमान आहे, दिल को दिल रहने दिया, बाजार नहीं बनाया असा शब्दांनी भरलेला पण आतून तुटलेल्या मनाचा आवाज असलेला व्हॉट्सअप स्टेटस ठेवा. सुमित विक्रांत तेली या 30 वर्षाच्या तरुणानं शिवाजी पुलावरून पंचगंगेच्या काळ्या खोल पाण्यात उडी घेतली आणि क्षणभरात संपूर्ण शहर अवाक झालं. शब्दांचा हा शेवटचा संदेश होता की मनाच्या रणभूमीवर तो एकटाच किती थकून गेला होता, हे फक्त त्यालाच ठाऊक होता. धडपडीतून उभा राहिलेला पण आतून मोडलेला तरुण सुमित शुक्रवार पेठेतील साधं, शांत, मेहनती कुटुंब, आई वडील, लहान भाऊ आणि त्यांच्या काळजाचा तुकडा सुमित. शाहूपुरीत त्यांचे रेडियम आर्ट आणि ट्रॉफीचं दुकान, स्वप्नांनी उजळलेलं, त्याच्या कलेनं सजलेलं, कामात रमणारा, स्वप्नांच्या मागे धावत राहणारा, नेहमी हसत राहणारा आणि मनात न सांगितलेल्या वेदनांचा भार वाहणारा. बुधवारी दिवसभर तो नेहमीप्रमाणे मित्रांशी संपर्कात होता, पण रात्री 8:45ला त्याने अचानक व्हॉट्सअपवर ठेवलेला तो स्टेटस, त्या शब्दात काहीतरी फडकतंय, काहीतरी जळतंय हे जाणवून येत होतं. दिल को दिल रहने दिया, बाजार नहीं बनाया हा मजकूर त्या क्षणी कोणालाच इतका गंभीर वाटला नव्हता, पण आता तो शेवटचा संवाद ठरलाय. रात्रीची ती काळी वेळ आणि पंचगंगेचं मूक साक्षीदार पाणी. रात्री 11च्या सुमारास सुमित शिवाजी पुलावर पोहोचला. त्या पुलाच्या कडेला उभं राहून कदाचित काही क्षण तो शांत होता. पुलाच्या दिव्यांखाली चमकणारं पाणी, थंड वारा आणि मनात धुमसणारे अनेक न बोललेले भाव. त्याच्या परिचयातील काही लोकांनी त्याला तिथं पाहिलं. कुणालाही कल्पना नव्हती की पुढचा क्षण इतका भयावह असणार आहे. क्षणभरात तो पंचगंगेच्या पाण्यात अदृश्य झाला आणि त्याचं आयुष्य तिथेच शांत, निशब्द संपलं. शोध मोहीम, आशेचा एक किरण आणि निराशेचा अखेरचा धक्का. माहिती मिळताच नातेवाईक धावले. अग्निशमन दल, करवीर पोलीस सर्वांनी पहाटेपासून शोध सुरू केला, पण नशिबानं त्यांच्यासोबत क्रूर खेळ खेळलेला होता. सकाळी 10:30 वाजता शिवाजी पुलापासून काही अंतरावर पंचगंगेच्या पाण्यानं किनाऱ्यावर आणलेल्या त्याच्या निर्जीव देहानं सर्वांच्या आशा आणि श्वास गोठवले. उत्तरीय तपासणीनंतर त्याचा देह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या घरात काळोख फैलावला आणि शुक्रवार पेठेत शांततेचा एक अघोरी पडदा पसरला. स्टेटसची चर्चा आणि एक अनुत्तरित प्रश्न. सुमित एक धडपडी मुलगा होता. हसता चेहरा, ऊर्जेनं भरलेला स्वभाव. त्याच्या मृत्यूने मित्र, नातेवाईक, शेजारी सगळेच हादरले. त्याने एवढं टोकाचं पाऊल का उचललं? मनात कोणती आग धगधगत होती हे त्याने कुणालाच सांगितलं नाही.
Police WhatsApp status, mobile calls, messages तपासतायत. कदाचित त्यातून एखादी कहाणी मालूम होईल, कदाचित एखादं न सांगितलेलं दुःख उघड होईल. पण एक गोष्ट मात्र खरी, सुमितची शेवटची ओळ आजही कोल्हापूरकरांच्या हवेत घुमतीये. मला माझ्या चारित्र्यावर अभिमान आहे. दिल को दिल रहने दिया, बाजार नहीं बनाया. ही ओळ प्रेमाची नव्हे, स्वाभिमानाची नव्हे, तर तुटलेल्या हृदयाची हळहळ होती.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.